आयला स्वयंपाक एक नंबर झालता हा? मस्त जेवण झालं.
हो बाबा, आणि खीर तर एक नंबर झाली ती.
खिचडी तर एक नंबर झालती मामा.
पोरांनो, सगळा स्वयंपाकच बाहेर झालता. बनविल ता कुणी आपल्या बायकून.
इतनी खुशी.
नाही, एवढा काय विशेष नव्हता झाला स्वयंपाक. स्वयंपाकात मीठच नव्हतं आणि खिरीत तर साखर टाकली होती का नाही काय?
नाही मम्मी, खीर तर एक नंबर होती.
ए शांत बस. चांगली चव कळते का तुम्हाला?
हा, ताईला कसं आवडन माझ्या हातचा स्वयंपाक?
नाहीच आवडलं. अगं हे तर लेकरं येतं, ह्यांना काय कळतंय? आणि हे तर तुझा नवरा, हे तर चांगलंच म्हणणार आहे. आता काल मी मटणाची भाजी केलती, ती तर सगळ्याला आवडली. त्याला म्हणतात भाजी आणि त्याला म्हणतात स्वयंपाक.
हा, आवडली असं सगळ्याला, मला नाही आवडली. तसली कुठं भाजी राहते का?
नाही रे किरण, कालची मटणाची भाजी तर एक नंबर झालती, हॉटेल मधल्यासारखीच लागू लागली.
ओ, तुम्ही गपचीप बसा, तुम्हाला काय कळत आहे?
ये भगवान, क्या जुल्म है.
मामा, मामा, मामी आणि मम्मी दोघी चांगले स्वयंपाक करतात, पण आता हे स्वयंपाकाचा विषय लवकर बदल, नाहीतर ह्या दोघी इथंच भांडणं करत्या.
हो राव. हा ताई, यावेळेस उन्हाळा बी लय कडक होता, पावसाळा बी लय कडक होता आणि मला तर वाटतं ह्यावेळेस थंडी पण तितकीच कडक पडन. हे रगीन स्वेटरनं काय होणार नाही. मला वाटतं हिटर बिटर आणावं लागन, घरात लावावं लागन.
पप्पा, माझ्याकडे एक लय भारी उपाय आहे बघा थंडीसाठी.
हा, थंडीसाठी उपाय आहे तुझ्याकड? बघ कसली हुशार आहे आपली पोरगी. हा, बोल बोल.
एकतर आपण आतूच्या इथं राहायला येऊ, नाहीतर आतूला आपल्या घरी नेऊ.
एकतर आपण आतूच्या इथं राहायला येऊ, नाहीतर आतूला आपल्या इथं नेऊ. पण त्याचा थंडीशी काय संबंध आहे? त्यांना थंडी कशी जाईल?
अ पप्पा, आतू जळती मम्मावर आणि मम्मा जळती आतूवर. जर ह्या एकाच घरात राहिल्या तर ह्या दोघी एकमेकींवर जात राहत्याल आणि आपल्याला गरमी लागत राहील.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी.